मी दोन तारखेला जामनेर पोलीस स्टेशन व एस पी ऑफिस व मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे माझ्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी, कारण जामनेर तालुक्यातील ही जी विकृती आहे यांचे बरेच पुरावे माझ्याकडे आहेत व त्यामुळे माझ्या जीवाला धोका आहे. मला एकतीस जुलै रोजी आरोप बालब्रह्मचारी म्हणणारे रामेश्वर नाईक यांनी व्हॉट्सअप कॉल करून जीवे मारण्याची धमकी दिली, हा त्याचा पुरावा आहे. आणि जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाहीये, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अनितीचे शंभर पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.
एक बटन दाबलं तर संपूर्ण देशात हाहाकार माजेल असा धमकी.
प्रफुल्ल लोढांचा मागचा व्हिडिओ दाखवला त्यांनी. तो व्हिडिओ दाखवून त्यांनी म्हटलं होतं की प्रफुल्ल लोढा त्यावेळेस बोलले होते की गिरीश महाजन आणि रामेश्वर नाईक यांचा फोन.
मला वाटतं त्यांचं डोकं तपासायचीच गरज आहे. आता मी परत परत काय सांगू, ज्या माणसात काहीतरी म्हणजे काही कोणाला आधार असला पाहिजे, बेस असला पाहिजे, मूर्खासारखं बरळायचं, काही बडबड करायची. आता काय असेल तर दाखवून मोकळं व्हावं ना. चार वर्ष झाले आपण बोंबलतो एवढे, कोणाचं नाव सांगताय, कोणाचं कधी कोणाचं नाव घेताय, कधी कोणाचं नाव घेताय. तुम्ही अशा उगाच हवेत गोळीबार करू नका ना. तुम्ही निशाणा धरा, सांगा. हा, तुम्ही म्हणे ईडी लावायला, तर तुमची ईडी लागली, तुम्ही जेलमध्ये जाऊन आले, काय काय भोगलं, हा किती वेळा आमचे पाय धरले, जाऊ द्या, कशाला बोलायला लावता, बोलायला का लावू?
आज संजय राऊत म्हटलेत भाऊ की प्रफुल्ल लोढा हा भाजपचा हस्तक असून विरोधी पक्षातील लोकांना बदनाम करण्यासाठी हे ट्रॅप लावत होता.
आता त्याचं त्यांना माहीत कोणते ट्रॅप लावले, काय ट्रॅप लावले, तर त्याच्यावर सगळे ट्रॅप लागलेले आहेत, त्यालाच पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, त्याचं सगळं कन्व्हर्सेशन आलेलं आहे. कशाला विरोधी पक्ष लोकांना ट्रॅप लावणार आहे? तुमच्यावर आरोप भरपूर आहेत, तुम्हाला ट्रॅप लावायची काय गरज आहे? तुमच्यावर आरोप आहेत ना सगळे, ओपन आरोप आहेत, तुमच्यावर काय ट्रॅप लावायचे? विनाकारण कुठे काही झालं, कुणाला कशात पकडलं तर भाजप, इकडे गिरीश महाजन, तिकडे हा, तिकडे मुख्यमंत्री.
भाऊ भाऊ तुमचा
अरे कशाला तुम्ही बडबड करतायत, मग कशासाठी बरडताय तुम्ही या गोष्टी सगळ्या?
तुमच्या फोटोची सीबीआय चौकशीची मागणी केली संजय राऊतांनी, जो फोटो टाकला होता.
हो, मग आता हा दहा वर्षापूर्वीचा माझा त्याचा फोटो आहे. मग आता उद्धवजींची चौकशी करा, पवार साहेबांची करता का, सुप्रियाताईंची करता का, जयंतरावाची चौकशी करता का, कुणाची करता? म्हणजे कोणी कोणावर फोटो काढला मग त्याची लगेच चौकशी. मग तुमच्या फोटोचं काय करायचं? सत्यनारायण करायचा फोटो समोर ठेवून, मग काय करायचं?
फडणवीसांच्या हस्ते सन्मान केला गेला प्रफुल्ल लोढांचा.
अहो आता एखादा माणूस आला, प्रवेश केला, तर सगळ्याचा सन्मान होतो, त्याला काय एवढा काय विषय आहे का? आता यांनी नाही केले का? यांनी पण इथे पवार साहेबांनी त्याचा सन्मान केला, पक्षात घेतला याला. लोढाला कोणी घेतला पक्षामध्ये? त्यांनीच घेतला त्यांच्या पक्षात, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेला होता ना तिकडे वंचितवाले, त्यांनी पण सत्कार केला आंबेडकर साहेबांनी. तिकडे स्वतः ताई होत्या आमच्या, सुप्रिया ताई सोबत त्यांच्या. आता या गोष्टीला काही अर्थ आहे का? पण याचा आमचा आक्षेपच नाही ना या गोष्टीवर. आम्ही याला काही चुकीचं असं म्हणतच नाही, फक्त आमचा फोटो दिसतो. मग तुम्ही एवढ्या गहन चर्चा करतायत, जयंतराव नेता असे करतात की जसं की सगळं महाराष्ट्र जिंकताय का दोघी मिळून, अशा गहन चर्चा करतायत स्टेजवर बसून. मग तुम्ही त्याला स्टेजवर बाजूला बसून गप्पा करतायत अध्यक्ष असताना, मग तुम्हाला चालतं? उद्धवजीं तुम्ही मार्ग सोबत चालतायत दोघं जण, मग तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का काही? हा, नाही, मला वाटतं सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. मला कोणावर यांच्यावर आरोप करायचा नाही आहे. फोटो लोक असे असतात की सगळीकडे काढतात, सगळ्यांसोबत फोटो काढतात.
सीडी जी होती ती सीडी आणि पेनड्राईव्ह जे गोळा करण्यासाठी सगळं या ठिकाणी जामनेर आणि पौरमध्ये छापेमारी झाली, असं त्यांनी खडसेंनी आरोप केला आहे.
मला काही कळत नाही खडसेंबद्दल, तर त्यांचं डोकंच तपासावं लागेल. म्हणजे ते तपासासारखं राहिलेलं नाही ॲक्च्युली, ते फार गॉन झालेलं आहे. पण काय वारंवार वारंवार वर्षानुवर्ष एकच विषय, एकच विषय, एकच विषय. मागच्या काळात मग सीडी, मग माझी ईडी लावा, लागली तुमची ईडी, गेला तुमचा जावई तीन वर्ष आत गेला, कुठे आहे तुमची सीडी, कोणती सीडी आहे? म्हणजे नाहक बदनाम. आपल्याकडून राजकीय याचं काही वाकडं होऊ शकत नाही, मतदारसंघात पडू शकत नाही, आपण त्याला जिल्ह्यामध्ये शह देऊ शकत नाही, कुठे हरवू शकत नाही. मग सगळ्यात सोपा मार्ग काय, तर बदनामी करायची आणि मग फक्त हवेत गोळीबार, हे माझ्याकडे सीडी. अरे पण दाखव ना बाबा, दाखवा काय तुमच्याकडे, तर ते काय नाही. अरे आत्ता होती हो, कुठे गेली, हरवली हरवली, अशी कशी काय हरवली, अशी हरवते का कोणाची सीडी? म्हणजे इतकं बालिश स्टेटमेंट, बालिश गोष्टी ते त्या ठिकाणी करतायत, तरी पण भोगतायत भोगतायत, सगळ्या गोष्टीमध्ये ते अडकलेले आहेत. इकडे अडकले की वरती जाऊन लोटांगण घालतात, पाय चाटतात, परत खाली येतात. कशासाठी उद्योग करतायत?
तुमचा निकटवर्तीय झाल्यापासून प्रफुल्ल लोढाने पाच ते सहा वर्षात पन्नास ते साठ कोटी रुपयांची मालमत्ता कशी आली त्याच्याकडे, असा प्रश्न पण खडसेंनी खडसेंनी उपस्थित.
आता खडसेंनी मोजली असेल मालमत्ता मला माहीत नाही, त्यांनी तपासावं, त्यांनी मागणी करावी, कशी आली काय आली. तो तुमच्याबद्दलही बोललाय लोढा, हा तो फार घाण भाषेत बोललेला आहे, मी एकही शब्द सांगू शकत नाही. काय म्हणता म्हणजे गाडीमध्ये म्हणतो मी राखेल टाकत होतो, याच्याकडे एवढी प्रॉपर्टी कुठून आली? त्यांनी मागणी केलेली आहे, मुलाचा खून झाला का आत्महत्या म्हणून त्याची चौकशी करा. मग आम्ही म्हणतो का ते चौकशी करा म्हणून, <clears throat> लावता येईल एस I T. मी त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेला, मला नका बोलायला लावू.
पण आम्ही इतके मूर्ख नाही आहेत, आम्ही इतके खालच्या थराला उतरणार लोक नाही आहेत. तुम्हीच म्हणत होते मी राखेल टाकून फिरत होतो, मी राखेल टाकून फिरत फटफटीमध्ये, मग आता एवढं कुठं झालं? तो लोढा तेच म्हणतोय. हे मागचं बोललेलं दोन वर्षापूर्वी, एक वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी, चार वर्षापूर्वी की यांनी आणले कुठून एवढे पैसे? तर ते म्हणत तेच आहे. अरे तुम्ही दोघं एकमेकाची चौकशी करून घ्या.